मित्रांनो, भुंगा भुंगा बैल जेव्हापासून घाटावर आहे तेव्हापासून कंटिन्यू गुलालात आहे. गुलाल साहजिकच आत्ता नानांच्या अंगावर तुम्हाला दिसत असेल आणि मिलन शेठ आहेत त्यांच्याही अंगावर दिसत असेल. तर गुलालात राहणं खूप महत्त्वाचं आणि खूप अवघड झालं आहे. तर पहिल्यांदा तुमचं अभिनंदन, कंटिन्यू गुलालात आहात तुम्ही आणि भुंगासुद्धा. तर कशा पद्धतीनं हे बघताय कंटिन्यू गुलालात असणं?
बघा, गुलालात येण्यासाठी आम्ही पण खूप कष्ट घेतलेत, खूप अ, म्हणजे अ, प्रतीक्षा केली आहे. त्याच्यानंतर भुंगा आमच्या दावणीला लागला आणि संख्य चाहता वर्ग त्याच्यावरती प्रेम करतो. आमच्या बाबांचा आशीर्वाद आहे, आई एकविरेचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आणि आमचं मन खूप साफ आहे, त्याच्यामुळे अ, जिथे जिथे जातो तिथे तिथे त्याच्या चाहत्यांना तो नाराज करत नाही, तो गुलाल प्राप्त ठरतो आणि गुलालाचा मानकरी होतो.
हम्म. हम्म, हम्म. गुलाचा मानकरी आणि त्यामध्ये मोठा हिस्सा असतो नानांचा. नाना, बैल वेगळा धाटणीत आहे, आटोपशीर बैल आहे, तरी कंटिन्यू गुलाल, कारण तुमच्याकडे बैल भरपूर झाली, पण ह्याचं वेगळं पण काय सांगाल तुम्ही?
बैल असा दिसायला बारकाट आहे पण जीट आहे पळताना त्याला, त्याच्यामुळे बैलाच्या अंगात कसं आहे त्यामुळे बैल पळतोय.
हम्म. हां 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 बरं. आता ब जे प्रमुख मैदानं झाली त्यात प्रत्येक मैदानात गुलाल पात्र आहे.
हिंदकेसरी मैदानाला प्रत्येक हिंदकेसरीला राहिला आहे मैदानात.
हां.
आत्ता आत्ता चालू याला जे मुंबईसनं आला आहे तेव्हापासून जेवढी हिंदकेसरी मैदान झाले त्यात राहिला आहे ते.
आणि पैरेही टॉपचे होतात, तर पैरे टॉपचे होण्यामागं काय कारण आहे ते मला सांगा. टॉपचे पैरे करायचे असेल काय काय नवीन जे बैलगाडी मालक आहेत कसं करायचं? आता बैल तर सगळ्यांचीच पळतात सगळे म्हणतात.
बघा, संबंध जपणं पण खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला अ, मी अडचणीत होतो त्यावेळेला मला पण असंख्य बैलगाडा मालकांनी मदत केली.
हम्म.
आमचे किसन शेठ असतील, आमचे अ, नाना असतील, म्हणजे म्हणजे त्याच्यामुळे ते संबंध जपलेत वाईट वेळामध्ये, तेच आपण चांगल्या वेळामध्ये पण जपतो.
हम्म. हम्म.
आज त्यावेळेला माझ्या दावणीला भुंगा नव्हता, पण आज भुंगा आला, पण ते संबंध जपले म्हणून त्यांच्याकडे बैल पळणार असला तर मला तो भेटत गेला. आमचे मुंबईचे असंख्य गाडा मालक झाले, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बाबांपासून माझे सामचे संबंध आहेत. तर जिथे जिथे संबंध आहेत तिथे संबंध खातीर आम्हाला बैलं भेटतात आणि अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये अ, प्रेक्षकांना आणि ते बैलगाडा मालकांना दिसतं, ज्याचा पळतो त्याला पैराला जास्त अडचण येत नाही असं मला वाटतं.
हम्म. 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 बरं. आजचं मैदानाकडं नेऊया. आजचं मैदान विशेष का होतं की कारण मागच्या मैदानात म्हणजे गुलाल होता तो राखाय, मागच्याच म्हणण्यापेक्षा आपण काही दिवसात गुल गुलाल राखायचा होता, हे चॅलेंज होतं. ना ना यश मिळवताय सोपं आहे, पण ते टिकवणं अवघड आहे, स्पेशली बैलगाड्यात गुलाल. तर आज कशा पद्धतीनं नियोजन झालं होतं, किती दिवसापासून नियोजन झालेलं?
नियोजन हे रात्री शेटने मला बारा वाजता फोन केला आणि सांगितले की नाना उद्या असं असं पायरा होती, जायचं का?
हम्म, हम्म.
म्हणलं जाऊया. मग सकाळी त्याला पहाटे पहाटे धुतला आणि आणला आज.
बरं, कसं नियोजन झालं होतं अचानकच तुमचं?
अचानक अचानक नियोजन झालं.
अ, नियोजन म्हणजे तुमचा पण दुपारी मला फोन आला होता का काय उद्याचं कसं काय, कारण की संघटनेने अ, बाईटमध्ये सांगितलं पण होतं भुंगा येणार आहे आणि मला आवडत नाही म्हणजे ज्या वेळेला कोण अ, असं प्रेश म्हणजे जो आयोजक असतो तो जर सांगतोय का त्या मैदानामध्ये आपल्या बैलाची स्तुती करतोय तर आणि तिथे त्याला चाहता काय बघायला येतोय आणि तिथे भुंगा नसेल तर आपल्याला माझ्या मनाला ती गोष्ट पटत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे मला तुम्ही पण दुपारी फोन केला होता, मी तुम्हाला पण सांगितलं होतं अजून काय असं काय नियोजन नाही आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर संध्याकाळी अचानक अ, ठरलं आणि पहिला फोन मी आमचे अ, बंधू आहेत आकिब शेठ पटेल त्यांना कॉल केला, आपण उद्या जाऊया मैदानाला बघायला, कारण की मी अ, धन्यवाद करेल अ, राहुल शेठचं, कारण की असंख्य चाहता वर्ग ज्या तीन त्रिकूटवरती प्रेम करतोय तर त्रिकूट आज असंख्य चाहत्यांना बघायला आज भेटणार होता.
हम्म. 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 हम्म.
आम्ही पण त्याचे चाहते आहेत असं काय नाही, पण आम्ही पण तेच बघायला इथे येणार होतो.
हम्म.
पण अ, आमची मंडळी बोलते आपला बैल नाही तर आपण जायचं कसं, पण बोललं ठीक आहे आपलं मग बैल घेऊन जाऊ.
बर.
शेवटी माझ्या मनामध्ये सर्जा, मथुर, नाना हे बघणं खूप महत्त्वाचं होतं, त्याच्यामुळे आम्ही बघायला यायची इच्छा होतीच, पण लगेच नियोजन झालं अ, आणि जुळत गेलं.
हम्म. हम्म.
कानाने पण लगेच होकार दिला, पावत्या पण लगेच नोंदल्या गेल्या, गट पण पटापट आमचे निघाले आणि अ, शेवटी आ- देवाचा आशीर्वाद होता, योग जुळून आल्यावरती प्रत्येक जोश- गोष्टीला यश मिळतं, तशी गोष्ट ठरली ती लगेच.
जास्त विचार करून केलेली गोष्ट थोड्या अडचणीत आणते आणि आपण दिलसे गोष्ट करतो त्याला यश भेटतं. तसं तुम्ही म्हणला की काही क्षणात पायऱ्याचं नियोजन आणि जी पळालेली जोडी आहे म मुंबईत ह्या जोडीनं अनेकांची मनं जिंकलेत आणि इकडेही पळलेत आणि तीच जोडी उतरवली.
अ, मागच्या वेळेला पण आई एकवीरा केसरीचं मैदान होतं, तिथे पण एक नंबर केला होता. परत आमचा कर कर्जत केसरी होता, तिथे पण एक नंबर केला होता. आणि आज अ, थोडक्यात म्हणजे शेवटी दोन नंबरच मिळाला, पण अ, बैलाची तेवढी कॅपॅसिटी नसताना पण त्यांनी त्याची जिद्द दाखवली. मी खरंच अभिनंदन करेन काना शेठ, दीपक शेठचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं आणि मेहरबानचं खरंच म्हणजे, कारण की आजारात असताना सुद्धा तो त्याची जिद्द दाखवतो आणि भुंगाबरोबर त्याच जोशाने तो पळाला.
हम्म. हम्म.
दोन नंबरचे मानकरी ठरलो आणि एक नंबरला उतरले ती पण आपली गाडी होती, उत्तम शेटगवळी आणि किरण आप्पा, म्हणजे आपलेच अ, खांद्याला खांद्या लावून अ, लावणारी मंडळी, त्याच्यामुळे आनंद आहे. शेवटी त्यांना पण तोच आनंद झाला असता, मी एक नंबर केला असता तरी.
बर. मित्रांनो, बैल खूप छोटे आहेत, म्हणजे मेहरबान असेल, भुंगा असेल, कदकाठी छोटी. आता काय वैशिष्ट्य सांगाल ह्या दोन्ही बैलांचं? आज तुम्ही गाडी पळवली त्यावेळेस?
ही गाडी म्हणजे आमचा ग बैल मुंबईवर आल्यापासूनच आमचं ठरलं होतं की त्याची गाडी पळवायची आणि आज तो रात्री सेटभर त्यांचं बोलणं झाल्यानंतर योग आला आणि आज गाडी इथं फायनलला पात्र झाली. घाटा घाटावर पहिल्यांदाच पळाली गाडी.
हां, पहिल्यांदा पळाली आणि एक चांगल्या पद्धतीचं यश.
जेव्हा जेव्हापासून नानांच्या संगतीत आपण मार्गदर्शनात भुंगा आहे, कंटिन्यू गुलाल पात्र आहे, तर एखाद्याच्या नियोजनात असणं चांगल्या माणसाच्या कशा पद्धतीनं ते यश मिळवून देतात ते सांगा.
बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये नियोजन असणं खूप गरजेचं असतं. आज अ, नानांच्या नियोजनामध्ये नानाला प्रत्येक गोष्ट, आता आमचे हे माळशिरसचे इथले स्थानिक आहेत, आमचे नाना आहेत, आमचे मायणीतले किसन शेट आहेत, परत नाना आहेत. आम्ही म्हणजे अ, मला जर कुठली गोष्ट अशी कन्फ्युजन होत असेल तर आम्ही एकमेकांमध्ये सगळेजण चर्चा करतो. आमचा आकिब शेट असेल, चर्चा करून कुठली तरी गोष्ट सोल्युशन असेल, पण शेवटी नियोजन बसणं आणि नियोजन घडून आणणं, त्याचं उदाहरण म्हणजे नाना आहेत. प्रत्येक गोष्टी म्हणजे यशाच्या वाटेनेच नेण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात.
बरोबर. त्यांनी बैल त्यांनी तेजा ठेवला, ही ठेवला आणि आज शंभर टक्के त्यांनी प्रयत्न केला आणि ज यश किंवा अपयश हे एक खेळाचा भाग असतो. पण नाना वर्षानं मला वाटते गाडी ह्याच मैदानात तुम्ही पळवली होती आणि आज पळवणं मथुर आणि सर्जा, काय सांगाल? ते आठवणी पुण्या जागा झाल्या असतीलच.
हो, ह्या मैदानाला मी जसं मैदान करतोय मी तसं या मैदानात एक ना एक गाडी तरी गुलालास पात्र होती माझी पहिल्यापासूनच.
चला चला मित्रांनो, जास्त मुलाखत घेत नाही, भुंगा थकलाय आणि हे थकलेत. जाता जाता कधी पळणार मथुर आणि भुंगा सांगा.
बघू नानांच्याकडे, कारण की अ, नानांचं असलेल्या त्या दोन नंदींवरती किती प्रेम आहे ते मला काल दिसून आलं.
हम्म.
ज्या वेळेला मी नानांना फोन केला त्यावेळेला नानांनी सांगितलं तर शेट फायनलला मी बसणार नाही, सेमीला जर मथुर सर्जा लागला तर अ, मी मुशरफ तर आहेच आपला, तो बसेल, कारण की त्या गाडीला मी शब्द दिला आहे.
हम्म. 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 हम्म.
मग तेव्हाच नानांना सलूट होता, कारण की शब्द तो शब्द आहे, निस्वार्थीपणा म्हणजे अ, सरांच्या नावासाठी आणि सर्जासाठी आणि मथुरसाठी नानांनी त्या त्या दावणीतला असला तेजा घरी बसवला आणि भुंगा मैदानात असून पण अ, त्यांनी जो शब्द ठेवला होता मला, म्हणजे भुंगा आल्यानंतर पण तेच बोललं होतं, जेव्हा एक सेमीला जेव्हा गाडी जाईल तेव्हा मी मथुरच्या गाडीवरती बसेल आणि फायनलला असली तरी मी मथुरच्या गाडीवरती बसेल.
हम्म. हम्म. हा. हम्म.
मी बोला नाना निश्चिंत, काही टेन्शन नाही, मुशरफ असला तरी काय अडचण नाही.
हम्म. हा. नाना करा नियोजन मग, तुमच्या बरेचसे अधिकार दिलेत
नाही, करूया की नियोजन करूया की एखादं.
प्रेक्षकांसाठी मी म्हणेन.
हो, प्रेक्षकासाठीच करायचे.
चालेल, चला जास्त वेळ घेत नाही. आनंद उत्सव साहजिकच प्रत्येकाच्या घरात साजरा झाला असेल. तुमच्या तुमचे जे नियोजन करणारे फोन वाजतोय, तर पुढच्या प्रवासाला शुभेच्छा नाना आणि कंटिन्यू गुलालात बैल असाच राहो अशी आपण प्रार्थना करू. धन्यवाद.